पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक तेवीस आज केवळ एक मतदारसंघ राहिलेला नाही, तर तो बनलाय सत्तेच्या गणितांचा आणि जनतेच्या संयमाचा कस पाहणारा रणसंग्राम. या रणसंग्रामात शिवसेनेच्या उमेदवार प्रतिभा धंगेकर ठामपणे उभ्या आहेत आणि त्यांचा दावा केवळ आत्मविश्वासाचा नाही, तर पुण्याच्या राजकारणाला थेट आवाहन देणारा आहे. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेससारख्या पक्षांची संपूर्ण यंत्रणा मैदानात असताना प्रतिभाताई म्हणतात, या लढतीत चिन्ह, पक्ष किंवा धनशक्ती निर्णायक ठरणार नाही, तर तो निर्णायक ठरणार आहे फक्त धंगेकर हे नाव. हा दावा मोठा आहे, पण तो पोकळ नाही, कारण रवींद्र धंगेकर यांनी केलेलं काम, रस्त्यावर उतरून लोकांसाठी केलेला संघर्ष आणि सर्वसामान्य पुणेकरांच्या मनात निर्माण झालेला विश्वास आजही जिवंत आहे. पैशाच्या जोरावर सत्ता मिळते का, की लोकांच्या विश्वासावर नेतृत्व उभं राहतं, असा प्रश्न उपस्थित करत प्रतिभा धंगेकर म्हणतात, ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे आणि जनशक्तीचा कौल आधीच स्पष्ट झालाय. प्रभाग तेवीस मधली ही लढत फक्त एका जागेपुरती मर्यादित नाहीये, तर ती पुण्याच्या राजकारणावर दूरगामी करणारी ठरणार आहे. या निवडणुकीत प्रतिभा धंगेकर म्हणतात त्याप्रमाणे रवींद्र धंगेकरच्या नावांचा करिश्मा चालतो का, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची राजकीय रणनीती भारी पडते का, याचा फैसला पंधरा तारखेला पुणेकर जनता करणार आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या अशाच अपडेट्ससाठी आपल्या शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
अ, मी गेली दोन हजार सतरापासून धंगेकर साहेबांच्या माध्यमातून मी समाजसेवेमध्ये आहे. माझं विजन आहे की माझा प्रभाग हा थोडासा अ, रविवार पेठ, नानापेठ हा पेठांचा भाग आहे, तर तिथे ट्रॅफिकची समस्या जास्त आहे. आता मी बऱ्यापैकी फिरली आहे. दोन्ही विधानसभेला जेव्हा धंगेकर साहेब थांबले होते तेव्हा मला तोच भाग देण्यात आला होता. त्यामुळं तिथल्या ज्या प्रामुख्याने काय समस्या आहेत ह्या मला माहिती आहे, त्याच्यावर माझा अभ्यास झाला आहे. ट्रॅफिक आहे, पाण्याची समस्या आहे, बऱ्यापैकी स्लम एरिया आहे, तिथे एस आर आहेत, तिथे बऱ्यापैकी लाईटीचा प्रॉब्लेम आहे, तर कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे. ह्या सगळ्या समस्या मी सोडवणार आहेत आणि माझा प्रभाग मी कसा चांगला करता येईल हे बघणार आहे. नाही, मतदारांचा प्रतिसाद एकदम चांगला आहे. धंगेकर साहेबांचं नाव घेतलं की एकदम त्यांच्या चेहऱ्यावर असं समाधान येतं आणि बऱ्यापैकी घरातून सांगितलं जातं की हो, आम्ही ओळखतो त्यांना, आम्ही पूर्वी मतदान केलेलं आहे, त्यांचं काम चांगलं आहे, हे सांगितलं जातं. परत माझं मी गेली दोन हजार बारापासून माझं स्वतःचं महाई सेवा केंद्र आहे, त्या माध्यमातून बऱ्यापैकी शासकीय दाखले काढण्याचं काम माझ्याकडून झालेलं आहे. त्यामुळे माझी बऱ्यापैकी ओळख आहे आणि लोकं म्हणतायत की नाही, आम्हाला कामाचा माणूस पाहिजे. धंगेकर पाहिजेत आम्हाला.
पक्ष
जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. माझी जनशक्ती आहे, माझी धनशक्ती नाही, पण जनशक्ती नक्कीच आहे माझ्या पाठीशी. त्यामुळे अजिबात भीती नाही, दडपण नाही, काय नाही. मला माहीत आहे जनता काम करणाऱ्या माणसाला म्हणजेच धंगेकरांना विजयी करून देणार आहे आणि मी एक धंगेकर आहे. मतदारांना एवढंच आवाहन करेल की ही निवडणूक आहे जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची. कितीही कोणी दडपशाही केली, कितीही कोणी धमकावलं तरी तुम्ही त्याला घाबरू नका. मी आणि धंगेकर साहेब कायम तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही योग्य उमेदवाराला मतदान कराल हे मला माहिती आहे. आणि तुम्ही मी प्रभाग क्रमांक तेवीस ब मधून शिवसेनेची अधिकृत उमेदवार आहे. माझं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही मला भरघोस मतांनी निवडून देताल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.